काही वर्षांपूर्वीच कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या अकोट-शेगाव महामार्ग आज अतिशय दयनीय अवस्थेत आहे. या महामार्गावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे आणि भेगा निर्माण झाल्या आहेत, ज्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे आणि अपघातांची संख्या वाढत आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट आणि shegaon यांना जोडणारा महामार्ग, ज्यावर काही वर्षांपूर्वीच कोट्यवधी रुपये खर्च करून नवीन डांबरीकरण करण्यात आले होते, आज अतिशय दयनीय अवस्थेत आहे. या मार्गावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे आणि भेगा निर्माण झाले आहेत, ज्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे आणि अपघातांची संख्या वाढत आहे. हा मार्ग काही वर्षांपूर्वीच पूर्ण झाला होता, मात्र अल्पावधीतच या रस्त्यावर मोठमोठे खड्डे आणि भेगा निर्माण झाले आहेत. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिकच वाईट होते. यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आणि वाहतुकीचा वेग मंदावतो. या रस्त्यावरील भेगा आणि खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडून येत आहेत. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही महिन्यात या रस्त्यावर अनेक अपघात घडून आले आहेत आणि यात अनेक जण जखमी झाले आहेत. या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत स्थानिकांनी अनेकदा तक्रार केली आहे, मात्र अद्याप या समस्येचे निराकरण झालेले नाही. यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. या समस्येचे निराकरण त्वरित न झाल्यास येथे मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित विभागाने या समस्येवर त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे.
समस्या अशी आहे, या रोडाची कंडिशन एवढी बिकट झालेली आहे की अगर कधी कदाचित रात्री कधी मोटरसायकल कधी येते आणि या भेगीमध्ये कधी तिचा चक्का कधी फसतो तर ॲक्सिडेंट होऊन मरायची संभावना आहे तिची. सर्वात जास्त हा रोड बनवला कॉन्ट्रॅक्टरने, हिच्यावरती काहीही अपील घेतली नाही, ना काही काळजी घेतली. इथं खूप ॲक्सिडेंट होऊ राहिले, इथं ब्रेकर नाही आहे, या रोडावर ब्रेकर नाही आहे, इथं ॲक्सिडेंट होऊ राहिले, इथं चार जण पडले. आता दोन जण मी याच्या अगोदर इथून पडले, त्यांना मी आमच्या हाताने उचलले, बाकीचे सहकार्य करायला होती इथं पाठवून त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवलं. रस्त्याबद्दल तक्रार निघाली, आज हे पहिली तक्रार चालू आहे. आणि हिच्यावर तुम्ही कारवाई करायला लावा आणि सर्वात पहिले रोडाचं बांधकाम करायला आहे. हे तरी कम आहे, सर्वात जास्त आहे समोर. समोर जे कधी हे कधी पाहायचं तुम्ही रोड, तर मी म्हणतो की मोठी मोठी मोठ्यातली मोठी फोर व्हीलर कधी गेली तर पलटी व्हायची संभावना, एवढा मोठा गड्डा पडलेला आहे समोर. आणि याच्यात म्हणजे टोटल पुऱ्या रोडामध्येच फॉल्ट आहे, पुरा रोड फाटलेला आहे.
अकोट ते जे shegaon रोड आहे ते इतके खड्डे पडेल आहे, इतके भेंगा पडेल आहे की ते मोटरसायकलचे टायर त्याचमध्ये फसू राहिले आणि इतके लोक ॲक्सिडेंट होऊ राहिले. काही लोक या रोडवर दोन आमचे नरसीपूरमधले मेले बी. आणि ते भेंगाला आम्ही आमदारला सांग आपले यांना आमदार साहेबाला बी सांगितलं, परंतु त्याचा काही विषय झालाच नाही. आज आज लोक रस्ता ढाई तीन वर्ष झाली, कमीत कमी तीन वर्ष पूर्ण झाली नाही.
तीन वर्ष पूर्ण झाले.
तीन वर्ष झाल्यानंतर आणखी इतके भेंगा पडले की मोटर टाय सायकलचं कधी टायर त्यामध्ये गेलं ते ऑटोमॅटिक जागावरच माणूस पडते.
कोणी अधिकारी कोणी अकोट shegaon रोडवर लय खड्डे पडले आहे. याच्यात लय मोठे मोठे खड्डे पडून त्यांच्यात गाळे भेंगा पडेल आहे, त्यांच्यात गाड्या फसू राहिले, ॲक्सिडेंट होऊ राहिले.
भेंगा पडेल आहे.
याचे या जर कोणी मेलं तर यांचे जबाबदार कोण राहील, अशी आमची विनंती आहे.